श्री दत्त जयंती सोहळ्याचे आयोजन दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी मंगळवारी सेवा समिती दयानंद नगर नवा मोंढा येथे श्री दत्त सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी भाविक भक्तांनी दत्त जयंती सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सेवा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
मी वैजनाथ मारुतराव मुळे, दत्तभक्त, दयानंद नगर, नांदेड. दत्त जयंती महोत्सव दयानंद नगर नांदेड सन दोन हजार तेवीस, दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी सहा वाजता दत्ताचा रुद्र अभिषेक व महिम अभिषेक, त्यानंतर त्यानंतर आरती आरतीचा कार्यक्रम होईल व त्यानंतर सक सक सकाळी अकरा वाजता दत्त जन्माचे व्याख्यान व्याख्यान आणि भजन याची सुरुवात होईल. साडेबारा वाजता दत्तजन्मा आणि गुलाल उधळण होईल. त्यानंतर दत्ताच्या पादुकेची गुलाल दत्ताच्या पालिकेची मिरवणूक सर्व गल्लीमध्ये होते. त्यानंतर मिरवणुकीनंतर लागलीच एक वाजून तीस मिनिटानंतर महाप्रसाद चालू होतो. हा महाप्रसाद रात्री सर्व शेवटच्या भक्तांना आम्हाला प्रसाद देता येईल अशी आमची सर्व दयानंदनगरमधील भक्तांची द रात्री दहा वाजेपर्यंत महाप्रसाद सर्वांना चालू राहील. तरी सर्व दत्त भक्तांना विनंती करण्यात येते की सर्वांनी या याचा दत्तजन्म महोत्सवाचा सर्वांनी फायदा घ्यावा आणि त्याच्यामध्ये सर्वांनी सामील व्हावं ही दयानंदनगरमधील सर्व दत्तभक्ताची अपेक्षा आहे.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. सर्व भक्तांना विनंती व माझा आशीर्वाद आहे. आमच्या ध्याननगर दत्त मंदिर स्थायी समिती व तसेच मुख्य दत्त मंदिर दर गुरुवारचा आमचा असा कार्यक्रम असतो. सकाळी साडेसहाला श्री दत्तमूर्तीचा अभिषेक, अत्री अनुसयाचा अभिषेक आणि त्याच्यानंतर आरती होती. साडेसातला साडेसहाला अभिषेक संपून साडेसातला आरती होती. आरतीनंतर पुन्हा बाराची आरती, माधुकरी आरती होती. त्या माधुकरी आरतीचं महत्त्व आहे. त्याच्यामध्ये गाणगापूरला जशी बाराच्या आरतीचं महत्त्व आहे ह्याचं माधुकरीच्या प्रसादाचं, तसंच आम्ही पण मंदिरात या माधुकरी प्रसादाचं महत्त्व केलेलं आहे. व जो कोणी भक्त आपला त्या प्रसाद करतो त्याचे शंभर टक्के काम होते.
हे याचा त्यांना खात्री आली आहे. व तसेच जे भक्त आहे ज्याची मनोकामना, तर आमचं हे एक शक्तिपीठ आहे असं भव्य दिव्य दत्त महाराजाचं, जो मनोकामना रडत येतो आणि जाता वेळी हसत जातो, असा आमच्या दत्त महाराजाचा महिमा आहे. तरी सर्व आणि संध्याकाळी गुरुवारी सात वाजता आरती असते, असा नित्यनियम आमचा दर गुरुवारी असतो. तरी सर्व भाविक भक्तांना संजय देशपांडे गुरुचा आशीर्वाद व नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.